इचलकरंजी शहरासाठी मंजूर झालेल्या सुळकुड उद्भव दूधगंगा पाणी योजनेसंदर्भात 16 जानेवारीला मंत्रालयात मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घेण्याचं आश्वासन वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिलं. वस्त्रोद्योगातील यंत्रसामुग्रीच्या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील आज इचलकरंजीत आले होते. त्यावेळी सुळकुड योजना कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतली. रोटरी क्लब सेंट्रल आणि DKT institute यांच्या वतीनं इचलकरंजी टेक्सपोजर 2024 या नावानं वस्त्रोद्योगातील यंत्रसामुग्रीचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज या प्रदर्शनाला भेट दिली. नवनवीन तंत्रज्ञानाच्या अत्याधुनिक यंत्रसामुग्रीमुळे वस्त्रोद्योग वाढीला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी राज्य शासनानं सुळकुड उद्भव दूधगंगा पाणी योजना मंजूर केली आहे. मात्र गेल्या 3 वर्षापासून या योजनेच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीनं आज मंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली. इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी 16 जानेवारीला मुंबईत मंत्रालयात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घेतली जाईल असं आश्वासन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिलं. आता या बैठकीत काय निर्णय होणार याकडे इचलकरंजीकरांचं लक्ष असणार आहे.